सर्वांना नमस्कार. उद्यापासून आपल्या शहरात मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा होणार आहे. त्याकरिता सर्व मंडळांसाठी विविध प्रकारची परवानग्या जलद गतीने भेटावी म्हणून आपण एक खिडकी योजना चालू केलेली आहे आणि प्रत्येक वॉर्डात आपली यंत्रणा त्याकरिता सज्ज आहेत.
मला सांगायला आनंद होतो की यावर्षी कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि एज्युकेशन टुडे फाउंडेशन यांच्या वतीने सन्माननीय आयुक्त कल्याण डोंबिवली महापालिका यांच्या मार्गदर्शनाखाली एक पर्यावरणपूरक गणपती बनवण्याची कार्यशाळा आयोजित केलेली होती आणि त्या कार्यशाळेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. 91 शाळांनी या कार्यशाळेमध्ये सहभाग नोंदवला आणि 4657 मुलांनी आपल्या स्वहस्ते आपल्या कौशल्याने गणपतीची मूर्ती त्या ठिकाणी बनवली आणि ते आपल्या घरी घेऊन गेलेले आहेत. तर ह्या मागचा उद्देशच कल्याण डोंबिवली महापालिकेचा हा होता की यावर्षी प्रत्येक रहिवाशांनी घरात असू दे, सार्वजनिक असू दे, शाडू मातीच्या गणपतीचा वापर करायचा आहे आणि शाडू मातीच्याच गणपतीची प्रतिष्ठापना करायची आहे.
महाराष्ट्र शासन व उच्च न्यायालयांच्या आदेशानुसार शक्यतो शाडूच्या मूर्तीचा उपयोग करायचा आहे आणि प्लास्टिकचा मूर्तीचा आपण वापर केला तर त्याचं विसर्जन ह्या महापालिकेच्या कृत्रिम टाक्यातच करायचं आहे.
गणेश बाप्पांसाठी आपण जी सजावट करतो, मखर वापरतो, त्यात प्लॅस्टिकचा तसेच थर्माकोलचा वापर आपण टाळावा. उत्सव साजरा करताना जे ध्वनी प्रदूषण आहे ते आपण लिमिट्समध्ये असलं पाहिजे, त्याची आपण काळजी घ्यावी. तसेच 10 दिवसामध्ये जे निर्माल्य तयार होणार आहे तर त्यासाठी आमच्या महापालिकेतर्फे निर्माल्य रथ येईल, त्यामध्येच हे निर्माल्य आपण द्यावे.
निर्माल्य संकलन केंद्र महापालिकेच्या कृत्रिम तलावाच्या शेजारीच आम्ही ठेवलेलं आहे, तर सर्वांनी आवर्जून त्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून नदी किंवा नैसर्गिक नाले आपले त्यातून प्रदूषण होणार नाही.
6 फुटाच्या कमी उंचीच्या ज्या मूर्त्या आहेत त्यांच्यासाठी विसर्जनाची सोय जी आहे ती महानगरपालिकेने केलेली आहे. त्यांचे विसर्जन कृपया कृत्रिम तलावातच करावे व पर्यावरणाला आपण सर्वांनी हातभार लावावा ही आमच्यातर्फे आपणास नम्र विनंती.
कारण आपल्याला प्रदूषण टाळायचं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की POPच्या मूर्ती ह्या सहजासहजी विरघळत नाही, त्याच्यासाठी खूप मोठी प्रोसेस आहे आणि ही प्रोसेस करायला पण तेवढा कालावधी, तेवढी जागा आणि तेवढं सगळं मटेरियल आपल्याला लागतं. म्हणजे मूर्तींची विटंबना होऊ नये या मागचा पण आपला ते एक भावनिक विचार पण त्यामागे आहे.
विसर्जनाकरिता कल्याणमध्ये 65 ठिकाणी आणि डोंबिवलीमध्ये 62 ठिकाणी आपण विसर्जनाची चे नियोजन केलेलं आहे. त्याकरिता नैसर्गिक ठिकाणी आपण मंडप, विद्युत, CCTV या सर्व ची व्यवस्था केलेली आहे. पण कोर्टाचे आणि शासनाचे निर्देशाप्रमाणे कृत्रिम तलावाचंही आपण नियोजन केलेलं आहे. माझं आव्हान सर्व नागरिकांना राहील की 6 फुटापेक्षा कमी असलेली उंचीचे सर्व मूर्ती आपण कृत्रिम तलावातच महानगरपालिकाच्या वतीने जे तयार केलेले आहेत तिथेच आपण विसर्जन करावा आणि महानगरपालिकेला सहकार्य करावा. धन्यवाद.